ठाकुर्लीची अनुसूया इमारत सील करून रिकामी करण्यात आली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने इमारत मालकांना धोकादायक इमारती रिकामी करण्यासाठी नोटीस पाठवल्या आहेत. ठाकुर्ली येथील अनुसूया इमारत धोकादायक म्हणून घोषित करणारी नोटीस आधीच महापालिका प्रशासनाने बजावली होती. शुक्रवार तीस मेला पालिकेच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी पोलीस संरक्षणात ही धोकादायक इमारत रिकामी केली. इमारत मालक स्वतः या इमारतीत राहत होते. त्यांना इमारत रिकामी करण्यास आणि त्यांच्या घरातील सामान बाहेर काढण्यास सांगण्यात आले. यानंतर महापालिका प्रशासनाने संबंधित घराला कुलूप लावून सील केले. तसेच इमारतीत चालणाऱ्या दुकानांनाही सील करण्यात आले. आयुक्त अभिनव गोयल यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे आणि उपायुक्त तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर म्हणाल्या की, धोकादायक इमारतींना नोटीस बजावण्याचे, त्या रिकामी करण्याचे आणि सील करण्याचे काम सुरू आहे.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार माननीय अतिरिक्त आयुक्त श्री गोडसे साहेब आणि माननीय उपायुक्त श्री तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज सगळ्या वॉर्डमध्ये, आज माझ्याकडे एफ आणि जी वॉर्ड आहे. आता सध्या परिस्थितीत जी वॉर्डाचा तात्पुरता चार्ज आहे. त्या अनुषंगाने हे जे निर्मनुष्य करायचे जे टीमने पूर्ण निर्मनुष्य करण्याचं कामकाज चालू आहे आणि आता आम्ही सगळे रूम सील केलेले आहेत, गाळे सील केलेले आहेत आणि ही जी लव अंकुश बिल्डिंग जी आहे, या लव अंकुश बिल्डिंगला आपण निर्मनुष्य करण्याकरता वारंवार त्यांना तगादा लावलेला आहे. परंतु आज संपूर्ण पोलीस फौज घेऊन, महापालिकाची फौज, पोलिसांची फौज असे दोघे दोघांचे संयुक्त कारवाई चालू आहे. सगळ्यांचे सामान काढून त्यांना दुसरीकडे शिफ्ट करून सगळे निर्मनुष्य केलेलं आहे. आता ही बिल्डिंग पूर्णपणे रिकामी करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात संपर्क संबंधितांचा गैरसमज होऊ नये त्याकरताही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की उद्या भविष्यात दुर्घटना घडू नये, हे तुमच्या हितासाठी आहे, याकरिता या सगळ्या गोष्टी होत आहेत. खाली करत आहोत, सामानासहित त्यांना खाली करून घेण्यात आलेलं आहे.
आणि पोलीस खातं, रामनगर पोलीस स्टेशन यांचीही आपल्याला ही मदत मिळालेली आहे आणि त्यांच्या सहकार्याने आणि आमच्या टीमने आमच्या टीमच्या सहकार्याने हे सगळ्या गोष्टी रिकाम्या करून सील करण्यात आलेल्या आहे. आजच्या तारखेला संपूर्ण बिल्डिंग निर्मनुष्य करण्यात आलेली आहे. धन्यवाद.